तुला एवढं फरक पडत नव्हतं ना माझ्या दुसऱ्या लग्नाचं, मग तुला फरक पडत नाही, मग इकडं तिकडं चुगल्या करायची गरजच नव्हती, फोन लावून विचारायची पण गरजच नव्हती. हां, मी तर काय म्हटलंय, पहिलं हे मिटवूनच मग करणार हे तर माहितीच होतं, मग चुगल्या करायची काही गरजच नव्हती ना. हां, आणि ते मला एक सांग, त्या तुझ्या त्या लोकांचं, लोक म्हणणार, मी लोकच म्हणणार, अजून पण म्हणतोय ते लोक आहेत माझ्यासाठी, माझ्यासाठी ते कोण नाही. माझा संबंध आहे फक्त तुझ्याशी आणि होता संबंध तुझ्याशी. त्या लोकांचं मला बोलण्याचा अधिकार नाही आहे. शिवीगाळ कशामुळं करतात ते मला म्हटलं ना बाई. आज जेवढ्या पण काही मला शिव्यागाळ झालेत ना, तेवढं रेकॉर्ड आहे, रेकॉर्ड. समोरासमोर येणार आहे आता मी डायरेक्ट, आता तुझ्या घरी येणार आहे तिथं. आणि तुम्ही जे काय मला भुकताय ना दुसरे, तुम्हाला जे भुकायचं आहे का मला फाडायचं आहे, ते नेमकं करताय तरी काय ते बघायचं आहे. डायरेक्ट येऊनच येतोय मी तिथं आता, आणि येणार तिथं घरी डायरेक्ट येणार मी. काय करायचं नेमकं ते करा एकदाचंच. जेवढं शिवेगाळ झालं सगळं रेकॉर्ड आहे माझ्याकडं. नेमकं एकदा जाऊन तरी बघतो तिथं काय करत्यात, मला फाडून टाकत्यात की तोडून टाकत्यात की फिनिश. म्हणजे कसं आहे माहीत आहे का, सतत जे काही ते मला धमक्या देतात, फोन करून शिवीगाळा करतात, एकदाच जाऊन ते काय करतात नेमकं मला ते बघायचं आहे. त्यासाठी मी आता रेडी झालो आहे, निघालो आहे, मी तिकडं जाणार आहे डायरेक्ट. आणि नेमकं ते बोलत्यात काय आणि त्यांचं म्हणणं येतोय काय काय तरी तेच बघायचं आहे मला. बघू किती तर पावर आहे त्यांच्यात. बघतावच म्हणा, तुला चांगलंच बघताव म्हणा. हं? काय बघणार तुम्ही? अरे बाबांनो, इथं मुंग्या मारायला परमिशन नाही. मुंगीवरती, मुंगीला असं मारायला, मारणारा जगवणारा वरचा परमेश्वर आहे. तुमच्या हातात काय आहे? आणि धमक्याच धमक्याच धमक्याच. घरात बायका घाबरते ती का तुमच्याहून? मला धमक्या द्यायला निघालात तुम्ही. च्या मायला एवढं डोकं उठून सोडलंय. आणि म्हणे लई लग्नाचं हे नको करू, आम्हाला माहीतच आहे. आणि कोण देणार आहे तुला? कोण देणार नाही, दिलं देणाऱ्यांनी दिलं. आता घरात फक्त आणायचंच राहिलंय आणि मग समजेल तुम्हाला. कर की बाबा, तुला कोण करू नको म्हणलं होतं म्हणे, आणि तू तिकडं केलास तरी नाही केलास तरी आम्हाला काय फरक पडतोय का? फरक पडत नाही. मग चाड्या चौकशा कर कसं काय बरं केल्या? येतो तिथं मी, नेमकं काय बघणार तेच मला बघायचंय. नेमकं करणार तरी काय?
तुम्हाला तुम्ही शिव्या दिल्या, मग मी पण दिलो, लगे वाईट कसं वाटलं बरं तुम्ही बोलल्याच्या नंतर? आता लहान लेकरांना कुणी एक चापट मारली तर ते लहान लेकरू मार खात नाही कोणाचं, लगेच उलटं पालटं बोलते. लहान लेकराला शिवीगाळ झाली की ते परत शिव्या, 10 शिव्या देऊन मोकळं होते. मग मी तर एवढा मोठा धडधाकट माणूस आहे, मग मला राग येणार नाही का? बोलल्याच्या नंतर मी पण बोलणारच. एवढं डोकं कसं नाही आहे मला तेच कळत नाही. तुम्ही रिस्पेक्ट दिली असती तर आम्ही पण दिली असती. काय रिस्पेक्ट द्यायचं नाही आहे तुम्हाला मला. सडक्या तोंडाच्यानो काय संबंध रे तुमचा? मी यायलोय की तिथंच. काय नेमकं तुम्हाला करायचंय तेच करा, मला पण बघू द्या नेमकं तुमची हाय तरी किती पावर, नेमकं मला करताय तरी काय ते बघतो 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 बाबा, काय मला काय बघितलंच नाही असं वाटायलंय मला. आयला बघतो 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 चालू केलंय. तुला बघताव चांगलंच बघताव, चांगलंच बघा. हे बघा रेडी होऊन येतोय, चांगला चांगला रेडी होऊन येतोय. काय बघायचं ते बघा मग. आणि मला पण तुम्हाला बघायचंय का दाखवायचंय ते मला दाखवायचंय तुम्हाला, तुम्हाला मला बघायचंय पण मला तुम्हाला दाखवायचंय. तुमच्या भाषेत तुम्हाला उत्तर. म्हणते म्हणते दुनियाला काय एक बाजू दाखवते, दाखवतोय एक बाजू, दोन्ही बाजू दाखवायचं नाही दाखवायचं. टाका मग तुम्ही पण व्हिडिओ, तुमची पण बाजू सांगत बसा. तसंच आहे. कोण प्रत्येकाला स्वातंत्र्य आहे, ज्याचं त्याचं स्वातंत्र्य आहे. आपला देश गुलाम नाही, आता गुलाम नाही, कधी स्वातंत्र्य मिळालं आहे. प्रत्येकाला स्वातंत्र्य आहे, ज्याचं त्याचं, ज्याचं त्याचा हक्क आहे, ज्याचं त्याचं बोलण्याचा अधिकार आहे. तसं मला माझा अधिकार आहे, माझा हा स्वातंत्र्य आहे, माझा हक्क आहे, ते मी पार पाडतोय. तुम्हाला पण आहे, मग तुम्हाला पण पाडायचं असेल तर तुम्ही पण करू शकताय. काय मन मोकळेपणानं बिनधास्त तुम्हाला जे बोलायचं ते बोला. आणि पहिलं मला आता तुम्ही शिव्या दिलेल्या आणि काय काय जे बोललंय ना त्याचं आता उत्तर घेण्यासाठी डायरेक्ट समोरासमोर येतं. आमोरासमोर आल्याच्या नंतरच नेमकं कळल तरी कोण बघतंय आणि कोण दाखवतंय. तुमच्या बुडाखालचा अंधार किती आहे आणि उजेड किती आहे सगळं मला माहीत आहे, मला शिकवायची गरज नाही. बाई काय तो प्रकार. जाणारच मी. आणि व्हिडिओ बघू आता काय काय होतंय. मी तिथं गेल्याच्या नंतर तुम्हाला सांगेलच नेमकं काय होतंय काय नाही. बघू व्हिडिओ करता आला तर करेल, चालतंय ना?
रोहन, त्रिशाचं ते नवीन ड्रेस आण. हा हा, त्यो. चल चल आर्यन, तू पण चल चल चल.